चार चौघी एकत्र येणे, चार चौघी एकत्र बसणे, सगळे कामं सोडून 10 मिनटं गप्पा मारणे, नटून थटून एकमेकींच्या घरी जाणे, वेळात वेळ काढून एकमेकींसोबत गप्पा मारणे, यालाच तर म्हटलं जातं हळदी कुंकू. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं हरतालिका होती ना, तर त्या दिवशीच घेतलेलं थोडंसं शूट आहे संध्याकाळी. तर इथं हळदी कुंकू ठेवलेलं होतं. पूर्ण पूजा झाल्यानंतर त्या दिवशी हळदी कुंकू केलं जातं. चार चौघे एकमेकींच्या घरी येतात, बसतात, बोलतात. तसा कुणालाच आजकाल वेळ नाही, सगळेजण आपापल्या कामात बिझी असतात. तर तेच मग सगळ्याजणी गल्लीतल्या आलेल्या होत्या. जास्त तर काही शूट नाही करता आलं, पण जवळपास सगळ्याच जणी आल्या होत्या. तर इथं मग मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि आमच्या इथं ओटीमध्ये ना एक फळ दिलं जातं आणि त्याच्यामध्ये गहू तांदूळ असं दिलं जातं. तर इथं सगळ्यांचं हळदी कुंकू करून झालेलं होतं. जशा आमच्याकडं सगळ्याजणी हळदी कुंकाला आल्या तशा आम्ही पण त्यांच्याकडं हळदी कुंकासाठी गेलेलो होतो. तर बाजूच्या ज्या मावशीनं तर त्यांनी बघा इतकी सुंदर पूजा मांडलेली होती. तर पूजेच्या वरती मावशींनी तुम्ही पाहिलं असेल तर इतका सुंदर असा फुलोरा लावलेला होता. तर आम्हाला लावायला जागा नव्हती, त्याच्यामुळं मग आम्ही लावलाच नव्हता. तर मग आता हे दुसऱ्या दिवशी घेतलेली क्लिप आहे. तर इथं मग नैवेद्य दाखवायचा होता. तर मी माझ्या घरून नैवेद्य बनवून आणला आणि मॅडमनं त्यांच्या घरीसुद्धा नैवेद्य बनवला. तर इथं वरण भात, भाजी, भेंडीची भाजी, थोडासा शिरा बनवलेला होता गोड म्हणून. तर इथं मग नैवेद्य दाखवायचा होता. तर इथं मग मी नैवेद्य दाखवायला आलेले होते. तर मॅडमचा फोन आला होता की माझा स्वयंपाक करून झालेला आहे, तर तुम्ही येऊन जा. तर मग मी माझ्या घरून नैवेद्य घेऊन आले आणि इथं मग आम्ही नैवेद्य दाखवला.
तर इथं आमची आरती करून झालेली होती, नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला होता, नैवेद्याला पाणीसुद्धा फिरून झालेलं होतं. आणि घरूनच येताना ना एक छोटी पोळी, त्याच्यावरती दही भात घेऊन आलेलो होतो आणि एक छोटासा दिवा बनवलेला होता. तर ही शिदोरी ना आपल्याला त्यांच्यासोबत द्यायची होती, म्हणजे आपल्याला पूजा विसर्जित करायची ना, तर त्या पूजेच्या सोबत आपल्याला ही एक शिदोरी द्यायची होती. तर मग ती आम्ही काय केलं, तो दिवा पेटवून घेतलेला होता, कणकेचाच दिवा बनवलेला होता, तर तो दिवा पेटवून घेतला आणि ती शिदोरी ना तर तिथं त्यांच्याजवळ ठेवून ती त्यांच्यासोबत द्यायची होती. आणि लगेच मग 10-15 मिनटानंतर आम्ही पूजासुद्धा विसर्जित करून टाकलेली होती, कारण मग मॅडमला हे सगळं आवरून घ्यायचं होतं, कारण त्यांना मग आज सुट्टी होती ना, गणपती बाप्पा बसणार होते तर त्यांना हे सगळं मग परत व्यवस्थित ठेवून द्यायचं होतं. तर लगेच मग आम्ही 10-15 मिनटानंतर पूजा विसर्जित करून टाकलेली आहे. तर खूप छान आणि खूप सुंदर अशी पूजा झालेली होती आणि खूप छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं ही पूजा केल्याच्यानंतर. तर इथं मग नैवेद्य दाखवून झाला, आरत्या करून झाल्या. 10-15 मिनटं होऊन गेलेले होते. तर आम्ही ती गोर आहे ना तर बाहेर घेऊन आलेलो होतो, ज्याच्यामध्ये आपण पिंड काढलेली होती ना, म्हणजे पिंड स्थापित केलेली होती ना, तर ती गोर पूर्ण बाहेर घेऊन आलो. नैवेद्य एका पानावरती ठेवलेला होता खाली आणि ही पिंड विसर्जित करून दिलेली होती. घरच्या घरी आपण पिंड कशा पद्धतीनं विसर्जित करू शकतो हे आज मला मॅडमकडून शिकायला भेटलेलं आहे. ज्या काही पूजा असतात त्या आपण घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीनं कशा पद्धतीनं विसर्जित करू शकतो ना, तर हे आपण असं एकमेकींकडून शिकायला भेटतं. तर आज मला त्यांच्याकडून असंच म्हणजे छान हरतालिकेचं विसर्जन आपण कशा पद्धतीनं घरच्या घरी करू शकतो हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जी गोर पेरलेली होती, जी उगलेली होती ना, तर ती अशी तुळशी मातेला द्यायची, देव्हाऱ्यात देवांनासुद्धा द्यायची आणि थोडीशी ती गोर आपल्या केसांमध्ये सुद्धा लावायची. हरतालिकेच्या पूजेचं विसर्जन योग्य पद्धतीनं कशा प्रकारे व्हायला पाहिजे, तर ही योग्य पद्धत आहे. ह्या पद्धतीनं आपण हरतालिकेच्या पूजेचं विसर्जन करायला पाहिजे, तेव्हाच ती पावल्या जाते. तर इथं मग त्यानंतर मॅडमच्यासुद्धा म्हणजे पूजेचं विसर्जन करून दिलेलं होतं आम्ही. तर पहिले सगळं त्यातलं काढून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पिंड विसर्जित केली.
तर इथं हे जे सगळं साहित्य आहे ना, तर त्याचं मॅडम खत बनवतात. म्हणजे हे सगळं त्या एका मातीमध्ये रुजवतात आणि त्याच्यापासून खत तयार करतात. म्हणजे त्या एक पानसुद्धा फेकून देत नाही. त्याच्यापासून जे खत तयार होतं ना, तर ते खत मग त्या सगळ्या झाडांना टाकून देतात. म्हणजे एक पानसुद्धा त्या वाया जाऊ देत नाही. तर त्या म्हणतात नदी नाल्यांमध्ये टाकण्यापेक्षा असं खत बनवायचं, नदी नालेही खराब होत नाही आणि आपल्या घरच्या घरी खतसुद्धा तयार होतं. तर चला, आज मला त्यांच्याकडून ही एक गोष्ट शिकायला भेटलेली आहे. तर चला ते आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.